जिल्हा परिषद केंद्र शाळा खटाव इथं आनंद उधाण वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहामध्ये पार पडले. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षातील वार्षिक स्नेहसंमेलन केंद्र शाळा खटाव इथं उत्साहामध्ये पार पडली. सर्व विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच माननीय रावसाहेब बेडगे, उपसरपंच व्हन्नाप्पा व्हन्ननावर आणि आजी माजी सदस्य, मुख्याध्यापक मोरे सर, शिक्षक, विविध मान्यवर या सर्वांच्या सहकार्यातून भव्य असे वार्षिक सम स्नेहसंमेलन खटाव शाळेमध्ये उत्साहामध्ये साजरे करण्यात आले. या कार्यक्रमासाठी लागणारी आर्थिक मदत पालक आणि गावातील देणगीदार यांच्याकडून मिळाली आहे. या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये विविध संस्कृती जपणारी गाणी तसेच लोकांना हसवणारी गाणी, विद्यार्थ्यांच्या कलांना वाव देणारी गाणी अशा गाण्यांचा समावेश करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी मिरज तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी माननीय श्री चिकलगी साहेब, विस्तार अधिकारी बागवान साहेब, खटाव केंद्राचे केंद्रप्रमुख शशिकांत माने साहेब, खटाव शाळेचे मुख्याध्यापक मोरे सर, खटाव गावचे सरपंच रावसाहेब बेडगे, उपसरपंच व्हन्नाप्पा व्हन्नावर, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मनोजकुमार बिळुरे, उपाध्यक्ष वागावकर मॅडम आणि इतर सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष आणि सदस्य, ग्रामपंचायतचे माजी सरपंच, सदस्य व सर्व ग्रामस्थ, पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री आकाश जाधव सर आणि सचिन माळी सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी श्री बसवराज तेली sir, Kumar Parit sir, Vijaykumar Bansode sir, Pandurang Koli sir, Sahadev Bagi sir, Pooja Patle madam, Ramesh Kore sir, Deepali Kore madam, Divya Chavan या सर्वांनी प्रयत्न केले. श्री तेली यांनी आपल्या मुलांना मराठी शाळेतच दाखल करण्याचं आवाहन या माध्यमातून केले. त्याचबरोबर या शाळेतील माजी शिक्षक यांचा शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. नवभारत न्यूजतर्फे मिळालेला पुरस्कार शाळेचे मुख्याध्यापक श्री मोरे सर यांना या कार्यक्रमामध्ये प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचा आभार शाळेचे मुख्याध्यापक श्री मोरे सर यांनी मानले. शिवानंद दळवी, प्रतिनिधी, UDAYVARTA news network, Khatav.